बिटको महाविद्यालयात कारगिल विजय दिवस विविध उपक्रमांनी साजरा. दिव्य भारत बीएसएम न्यूज वृत्तसेवा, नाशिक, नाशिक रोड. दिव्य भारत बीएसएम न्यूज प्रतिनिधी संजय परमसागर. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिकरोड येथील बिटको महाविद्यालयात माहिती व प्रसारण मंत्रालय भारत सरकार आणि बिटको महाविद्यालय एनसीसी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कारगिल विजय दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात कारगिल विजय दिवसानिमित्त आयोजित प्रदर्शनी व स्पर्धांचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉ कृष्णा शहाणे यांनी केले. यानिमित्त विविध स्वातंत्र्य सैनिकांची दोन दिवसीय माहितीचे प्रदर्शन लावले आहे. कारगिल विजय दिवसानिमित्त विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. यात जवळपास एकशे पन्नास विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला. कार्यक्रमासाठी माहिती व प्रसारण मंत्रालय भारत सरकार, नाशिक ऑफिसचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी श्री सदाशिव मुलखेडकर, श्रीमती वंदना थिगळे, कला शाखेचे उपप्राचार्य डॉ अनिलकुमार पठारे, विज्ञान शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर सतीश चव्हाण, एनसीसी विभागाचे लेफ्टनंट डॉ विजय सुकटे, ज्युनियर कॉलेजच्या उपप्राचार्या रागिणी भवर, डॉक्टर सुधाकर बोरसे तसेच वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. दिव्य भारत बीएसएम न्यूज दिंडोरी, नाशिक प्रतिनिधी संजय परमसागर, नाशिक रोड. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क अधिक नऊ एक आठ दोन शून्य आठ एक आठ शून्य पाच एक शून्य. अधिक माहितीसाठी भेट द्या H T T P S colon slash slash Divyabharat B S M news com. Divya Bharat B S M news मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. दिव्य भारत बीएसएम न्यूजची बातमी शेअर व लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटणवर प्रेस करा. ताज्या बातम्या व घडामोडी नियमित बघत रहा दिव्य भारत बीएसएम न्यूज.